हे बघा बा, चिकन कलेजी एकच नंबर. मस्त त्याला उकळून घेतला चिकन मध्ये, असलं भारी लागा. हा हा, एकच नंबर. नमस्कार भावा बहिणीनो, सकाळी डब्यापुरती भाजी केली होती ना, त्यामुळं का आता भाजीला काहीच नव्हतं. मला म्हणले काय तर बनवा. मी बी काय कसा काय बनव, आपल्याला आवडते चिकन, पोराला आवडते. मग रिक्षा लवकरच बंद केली आणि येते वेळेसच हो का चिकन आणलं मस्त. त्याला उकडून घेतलंय फर्स्ट क्लास. आता बनवतो भाजी गावरान झणझण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भाजी मला जमते का नाही नक्की सांगा. त्यासाठी घेतलंय कांदा, टमाटर, आलं लसूण आणि दोन गावरान मिरच्या. कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकतो, म्हणजे कसं छट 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 भाजून जाईल. खायची इच्छा झालं का हो? कुठं बेसन खान डाळ बनवा आणि असं म्हणलं. तिला उशीर होत होता आणि पोराला उशीर होता, मग गडबडीत कोबीची भाजी बनवली आणि पोरांचा डब्बा झाला, माझा बी नाश्ता झाला सकाळी. आता दुपारचा काय, आता पोरं येते, पोरं येण्याच्या अगोदर हे तयार झालं पाहिजे. हे आले की लगेच जेवाय मोकळे. मला म्हणले पिठलं भाकर खा, हे खा, काय तर बनवा, डाळ बनवा, पिठलं बनवा. कुठलं पिठलं बनवतो. मस्त रिक्षा बंद केली आणि आणलंय चिकन. आता मी बनवतो चिकन. व्हिडिओ शेवट पण बनवा, मग बघा मला बी जमते का ते बी सांगा. आणि चला भावा मग आपण आपण करू स्टार्ट. सगळ्यात पहिलं तेल, तेल मात्र रटावून टाका बरं. भाजी कशी छान शेतकरी आली पाहिजे. तेल गरम होऊ द्या. मग काय चाललं तुमचं? असंच करत जा भावा सपोर्ट. लय परेशान आम्ही दोघंही काम करता, तुम्हाला तर सांगितलंय, परत एकदा सांगतो, दोघं काम करता ह्याचं बी कारण आहे. कारण एकच की आपल्याला दोन हप्ते येते, गाडीचा आणि जागा घेतली होती बजाज फायनान्सचा, त्याचा जास्त हप्ता आहे, त्याचं व्याज जास्त, वर्षाला एक एक लाख रुपये फक्त व्याज चालेल, तर महिन्याला सोळा हजार रुपये फक्त व्याज हप्त्याचा आहे. त्यामुळे दोघं बी करतात. सकाळी लवकर उठून जाणे करणे. त्यामुळं आता कोण आलं? दीदी आली वाटते. दीदी हो का, दीदी आली, दीदी दीदी आली बघा. ए बाय कर ग यांना.
बाय.
आता आलीस का? लवकर सोडले शाळा?
बाय.
हा चला आपण मस्त आता स्नेहा आली, दीदी आली आपली. आता ओम बी भैया बी येते, तोपर्यंत आपल्या इकडे फोन स्टार्ट. बघा आलं लसूण, दोन हिरव्या मिरच्या तुमच्या समोर, टमाटर सगळं पेस्ट करून घेतलं. भाजून बरं का, भाजून असं नाही, भाजून घेऊन पेस्ट करा. दीदी चिकन आवडतं का नाही तुला? बघा तिला बी. हा हे बघा दोन चम्मच गावरान गावाकडून आणलेलं मिरचू आहे झणझणीत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ एक चमच टाकतो, लागल्यावर टाकून खाता येईल. मिरची जास्त तर नाही, छान छान कडक कडक. हे बघा चिकन ऍड करू आपण चिकन मसाला. मसाला मग तर रटावून टाकायचा म्हणजे कसं घम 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 वास आला पाहिजे. आणि हे भाजून वाटलेलं खोबरं आहे ना का, मम्मीने वाटून ठेवलं एकदा खोबरं. त्याच्यानंतर असं गत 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 शिजाय, गत गत गत. हे बघा, फायनली आपली चिकनची भाजी झाली तयार. असा वास आला झमझम भारी, एक नंबर. आणि हे बघा तर्रीवाले चिकन गावाकडचे आणि कडक. आणि हे बघा, पोरं पण खायला
चांगले बनले.
एकदम भारी. चला मग हे बघा कसं शिजलंय चिकन, एकच नंबर शिजलंय. पोरं पण बसले त्यांच्यासोबत, खाण्यात मजाच काय वेगळी आहे.
निंबू लिंबू जाऊ
आता एक नंबर झालंय, मी पण जेवतो, भूक लागली मला, जायचे सेकंड शिफ्टला. पोरांसोबत जेवतो. भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा.
काढला.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. एकच नंबर झाले राव चिकन, तुम्हाला बघ एकच नंबर.
मस्त पिऊन खा. चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आता चुरून ओढतो. चला धन्यवाद, भेटू नेक्स्ट. ओम कसं झालंय रे? हे बघा, ओम पण भारी झाले म्हणते, एकच नंबर झाले भावांनो.
टार्गेट होतं ओम दीदी शाळेतून येण्याच्या पहिलं रेडी झाला, रेडी.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तर बाय बाय.
का ओम बाय करते, दीदी पण बाय करते.
लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला सांगा, है ना.
ओके, चला भेटू नेक्स्ट ब्लॉग.